कर्जत तालुक्यातून मुंबई नवी मुंबईकडे जाणारी लाल मातीची तस्करी काही प्रमाणात कमी झाली आहे. कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी लाल मातीची वाहतूक करणारे ट्रक पकडले आणि त्यानंतर त्या ट्रकवाल्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. आता लाल माती ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीमधून काढली जाते त्या शेतकऱ्यांना देखील नोटिसा पाठवण्यास सुरुवात झाली आहे. नांदगाव, ओलमन आणि खांडस या तीन ग्रामपंचायतमधील पाच शेतकऱ्यांना महसूल विभागाने नोटिसा पाठवल्या असून त्या शेतकऱ्यांनी महसूल विभागाकडे रॉयल्टी न भरता मातीचे उत्खनन केले आहे हे सिद्ध झालंय. कर्जत तालुक्याचे वैभव असलेली लाल माती गेली दीड दोन वर्षे बेकायदे स्वरूपात कोणत्याही प्रकारचे शुल्क न भरता त्या मातीचे उत्खनन करून वाहतूक केली जात होती. लाल मातीची तस्करी रोखण्यामध्ये कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांना मोठे यश आले असून सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्रीच्या सुमारास तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी कारवाई करत लाल मातीची चोरटी वाहतूक करणारे ट्रक पकडले. त्यापैकी लाल मातीने भरलेल्या तीन गाड्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली. प्रत्येक गाडीला दोन लाख तेवीस हजार रुपयांचा दंड आकारून तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी लाल मातीची चोरटी वाहतूक करणाऱ्या गाडा मालकांना मोठा हादरा दिला. गाड्या मालकांवर झालेल्या कारवाईनंतर तहसीलदार जाधव यांनी आणखी मोठी कारवाई केली आहे. गेली एक दीड वर्ष लाल मातीचे उत्खनन शासनाला कोणत्याही प्रकारचा रॉयल्टी न देता न भरता सुरू होती. मात्र तरी देखील रात्रीच्या अंधारात दररोज चाळीस ते पन्नास ट्रक कर्जत तालुक्यातून नवी मुंबईकडे जात असताना शासकीय यंत्रणा मूग गिळून गप्प बसल्या होत्या याचे आश्चर्य व्यक्त होत आहे. ज्या जमिनीतून लाल माती काढून वाहतूक केली जात होती त्या लाल मातीचे उत्खनन करण्यासाठी शासनाचा एक रुपयाचा कर हे माती तस्कर भरत नव्हते. नांदगाव, ओलमन, खांडस आणि पाथरज या ग्रामपंचायतमधील शेतकऱ्यांच्या जमिनीमधील लाल माती उत्खनन करणे आणि रात्रीच्या वेळी वाहतूक करणे हे सर्व बेकायदा सुरू होते. शेतकऱ्यांच्या जागेतून ती माती विनापरवाना आणि कोणतेही स्वामित्व शुल्क न देता उत्खनन करून दिली जाते. अशा जागा मालकांवर देखील कारवाईचा बडगा उगारलाय. कर्जत तालुक्यातील नांदगाव, बलिवरे, मोहपाडा या भागात विनापरवाना आणि कोणतेही रॉयल्टी न भरता लाल मातीचे मोठ्या प्रमाणात उत्खनन केले जात आहे. हे उत्खनन केलेले लाल माती रात्रीच्या सुमारास माफियांकडून चोरटी वाहतूक करून लंपास केली जात होती. याची खात्रीलायक माहिती मिळाल्यानंतर कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी आपल्या सर्व मंडळ अधिकारी, तलाठी यांना लाल मातीचे उत्खनन झालेल्या ठिकाणी पाठवून दिले. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्या अहवालानंतर लाल माती चोरणाऱ्या माफियांना मोठा धक्का बसेल असा निर्णय महसूल विभागाने घेतलाय. महसूल विभागाने केलेल्या कारवाईत सध्या तालुक्यातील तीन जागा मालकांना लाखो रुपयांच्या दंडाच्या नोटिसा काढण्यात आल्यात. यामध्ये मौजे चई येथील सर्वे नंबर पंचवीस तीन ब या जागा मालकाला त्यांच्या जागेतील दोनशे चोपन्न ब्रास इतक्या माती या गौण खनिज विनापरवाना उत्खनन करण्यात आले असल्याकारणाने पाचपट दंड आकारून अकरा लाख शहात्तर हजार सातशे अठरा रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय. मौजे चाफेवाडी येथील सर्वे नंबर पंचेचाळीस दोन या जागा मालकाला त्याच्या जागेतील अठ्ठ्याहत्तर पूर्णांक बहात्तर ब्रास इतक्या माती या गौण खनिज विनापरवाना उत्खनन करण्यात आले असल्याकारणाने पाचपट दंड आकारून तीन लाख चौसष्ट हजार सहाशे नव्वद रुपये इतका दंड ठोठावण्यात आलाय.
तर मौजे बलिवरे येथील सर्वे नंबर एकशे सत्तावीसचा चार या जागा मालकाला त्याच्या जागेतील एकशे सत्तावीस ब्रास इतक्या माती या गौण खनिज विनापरवाना उत्खनन करण्यात आले असल्याकारणाने पाच पट दंड आकारून सहा लाख चौसष्ट हजार पाचशे एकोणसाठ रुपये इतका दंड ठोठावण्यात आला आहे. ग्राम महसूल अधिकारी यांनी प्रत्यक्ष पंचनामे करून पाठवलेल्या अहवालानुसार संबंधित जागा मालकांना दंडात्मक कारवाई करण्याच्या नोटिसा तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी काढल्यात. तसेच याबाबत काही हरकत असल्यास प्रत्यक्ष कार्यालयात येऊन खुलासा करण्याचे आदेश नोटिसामध्ये देण्यात आले आहेत. दरम्यान तालुक्यातून होणाऱ्या लालमातीच्या विनापरवाना उत्खनन आणि वाहतुकीस तहसीलदार डॉक्टर जाधव यांच्या कारवाईनंतर सध्या तरी आळा बसलाय. मात्र आगामी काळात ही तस्करी पुन्हा सुरू होऊ नये याची खबरदारी म्हणून महसूल विभागाकडून ही मोठी कारवाई करण्यात आली आहे. Like, comment, share and subscribe.